बृहन्मुंबई महानगरपालिका जुनी इमारत, ही इमारत एप्रिल 1889 रोजी हिचं बांधकाम सुरू झालं आणि 1893, तब्बल 4 वर्षानंतर हिचं बांधकाम पूर्ण झालं. आणि ह्या पूर्ण इमारतीला जो खर्च होता हो जवळपास त्या काळातला 11 लाख रुपये होता. आणि वैशिष्ट्य बाब म्हणजे ही जे बांधकाम झालं एवढ्या सुंदर पद्धतीनं बांधकाम झालं, एवढ्या छान पद्धतीनं त्याचं प्लॅनिंग होतं की जवळपास 68,000 रुपयाची त्याच्यामध्ये सेविंग झाली किंवा पैसे वाचले. तर ही एक एकदम सुंदर बाब होती ह्या बिल्डिंगच्या बांधकामाबद्दल. आणि एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट सांगायची आहे की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की FW Stevens हे एक ब्रिटिश आर्किटेक्ट होते, ज्यांनी ही सुंदर बिल्डिंग ची रचना केली आर्किटेक्ट म्हणून. पण ते एक प्रायव्हेट आर्किटेक्ट होते आणि त्यांना एक सल्लागार म्हणून त्यावेळेस नेमलं होतं. पण त्याच्यामध्ये दोन भारतीय आहेत, त्यांचं खूप मोठं योगदान आहे या बिल्डिंगच्या बांधकाममध्ये. एक म्हणजे एकाचं नाव मला सांगायचं आहे, ही बिल्डिंगमध्ये हे जे माहिती फलक आहे त्याच्यामध्ये त्यांचं नाव लिहिलं आहे, ते म्हणजे रावसाहेब सीताराम खांडेराव. ज्या पद्धतीने महानगरपालिकेचे जे अभियंते असतात त्या पद्धतीने ते महानगरपालिका त्यावेळेसची त्याचे ते अभियंते होते, आर्किटेक्ट होते आणि त्यांनी महानगरपालिकेतर्फे ह्या बिल्डिंगचं जे पण देखरेख आहे बांधकामाच्या वेळेस त्यांनी केलं. आणि दुसरी गोष्ट मला एक सांगू इच्छितो की इथले जे या बिल्डिंगचे जे कंत्राटदार होते ते पण एक भारतीय होते. त्यांचं नाव होतं व्यंकू बालाजी कालेवार. एक वैशिष्ट्यपूर्ण बाब ही आहे, ही जी फरशी आहे ती एक वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण की ही फरशी त्या काळात लंडनमधून इम्पोर्ट केली होती. याला मिंटन टाईल असे म्हणतात. या इमारतीमध्ये अनेक ठिकाणी खूप सुंदर नक्षीदार कामे केलेली आहेत. आपण हा कॉलम बघूया. या कॉलमच्या वरच्या भागाला हा जो पोरबंदर दगड आहे, सफेद कलरचा दगड दिसतो, याच्यामध्ये सुंदर नक्षीदार कामं केलेली आहेत. आणि ह्या नक्षींमध्ये विविध प्रकारचे प्राणी, पक्षी यांची कार्विंग करण्यात आलेली आहे. आणि सांगायची बाब हे आहे की Mumbai आणि Mumbai च्या परिसरामध्ये जे विविध प्रकारचे पक्षी आणि प्राणी होते त्यांना इथे दर्शवण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे जरी ही इमारत एका ब्रिटिश आर्किटेक्टने बनवली होती, पण त्याच्यामध्ये बऱ्याचशा बाबी आहेत जे भारतीय आहेत आणि भारतीय पक्षी आणि प्राणी यांचं जे स्वरूप आहे या इमारतीमध्ये आपल्याला बघायला मिळतं.